एक नाशिकमधून महत्त्वाची बातमी समोर येते. नाशिकच्या सातपूर MIDCत अग्नितांडव सुरू आहे. ज्योती स्ट्रक्चर कंपनीत भीषण आग लागलेली आहे. अग्निशमन दलाकडून नियंत्रणाचे प्रयत्न सुरू आहेत. कंपनीतल्या काही प्लास्टिकच्या टाक्या या आगीत भस्मसात झालेल्या आहेत. आपण हे दृश्य पाहतोय, नाशिकच्या सातपूर MIDCत अग्नितांडव सुरू आहे. MIDCतल्या ज्योती स्ट्रक्चर या कंपनीत भीषण आग लागलेली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी किशोर भेलसरे आहेत. किशोर, नेमकं काय घडलंय तिथे?
नाशिकमधील हा सातपूर MIDCतील ज्योती स्ट्रक्चर मोठी कंपनी आहे. स्ट्रक्चर बनवण्याची ही कंपनी आहे. परंतु ह्या ठिकाणी ज्या गोडाऊनला काही प्लॅस्टिकच्या टाक्या आहेत आणि आपण बघू शकतो मोठे पाईप्स देखील या ठिकाणी पडलेले आहेत आणि त्या ठिकाणी ही आग लागलेली आहे. काही वेळापूर्वी आग लागली. आता नुकतेच सातपूरच्या अग्निशामक दलाच्या गाड्या देखील घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. परंतु आगीचा लोंढा संपूर्ण सातपूर गाव हे परिसर आणि MIDC देखील या ठिकाणी असल्यामुळे या सातपूर गावातून देखील हा मोठ्या प्रमाणात धूर दिसून येत आहे. आगीचे लोळ या ठिकाणी दिसताना येत आहेत. काही जरी अग्निशामक दलाच्या गाड्या पोहोचल्या असेल तरी आग ही मोठी आहे, ही इतर ठिकाणी पसरली नाही पाहिजे अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी देखील जमा झालेले आहे आणि ही एकंदरीत परिस्थिती लवकरात लवकर नियंत्रणात आली पाहिजे, कारण या ठिकाणी बऱ्याचशा कंपन्या देखील आहेत. प्रज्ञा.
किशोर, आगीचं कारण कळू शकलंय का?
नाही, अद्यापर्यंत ह्या आगीचं कारण कळू शकलं नाही, कारण ह्या गोडाऊनच्या बाजूला ठेवलेल्या पाईपलाईनच्या बाजूला ठेवलेल्या ह्या टाक्या होत्या, या टाक्यांना आग अचानक कशी लागू शकते, कारण या बाजूला ठेवलेल्या असताना देखील या प्लॅस्टिकच्या टाक्यांना आग लागल्या आणि एक टाकी नव्हे तर अनेक टाक्या या ठिकाणी असल्यामुळे ती ह्या आगीचे लोळ वाढत चाललेलं आहे या ठिकाणी. प्रज्ञा.
नक्कीच, धन्यवाद किशोर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.